नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की नवहिंदकेसरी bakasur आता नक्की कोणत्या मैदानात पळणार आणि यासाठीच आपण नवीन नवीन अपडेट आणि खऱ्या अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, येणाऱ्या 29 तारखेला बीडला जे ट्रॅक्टरचं मोठं असं मैदान होणार आहे, भव्य दिव्य मैदान. मित्रांनो, मोठं असं पारितोषिक आहे या मैदानाला, तुम्हाला माहितीच आहे. या मैदानात मित्रांनो नवहिंदकेसरी bakasur 100% येणार आहे. आणि मित्रांनो, त्याच्या आधी म्हणजे उद्या तर मला वाटत नाही bakasur कोणत्या मैदानात पळेल. मित्रांनो, एवढं मोठं मैदान म्हणजे bakasurचे मालक मोहिल शेठ धुमाल हे टॉप पायऱ्यामध्येच येणार हे आपल्याला ठाऊक आहे. परंतु मित्रांनो, तो नंदी नक्की कोणता असेल हे आता व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. आणि मित्रांनो, ह्या मैदानात आपण बघायला गेलो तर सर्वच टॉपचे पायरे येतील. तर मित्रांनो, चला तर आता आपण बघूया नवहिंदकेसरी bakasur या ट्रॅक्टरच्या मैदानात नक्की कोणासोबत पळणार. तर मित्रांनो, मला मिळाल्या माहितीनुसार नवहिंदकेसरी bakasur घोटचा छोटा सर्जा किंवा निंबाळकर सर यांचा लाडका पंचमहिंदकेसरी सर्जा, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत नवहिंदकेसरी bakasur मित्रांनो 100% पळेल. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि आपल्या सर्वांना पण माहिती आहे, ही जर जोडी सोबत पळाली तर नक्कीच फायनलमध्ये राहील. म्हणजे bakasurसोबत छोटा सर्जा किंवा निंबाळकर सरांचा सर्जा कोणीही पळाला तरी गाडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.